नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश गवई तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आपण बघत आहोत नवोदय अंकगणित आणि नवोदय अंकगणिताचा आपला सातवा टॉपिक चालू आहे, गणितीय पदावलींचे सरलीकरण. त्यामध्ये आज आपण बघणार आहोत स्वाध्याय सात पॉईंट दोन, स्वाध्याय सात पॉईंट एक आणि गणितीय पदावलीचे सरलीकरण आपण या अगोदर घेतलेले आहे. तर जास्त वेळ न घेता स्वाध्याय सात पॉईंट दोनमधला पहिला प्रश्न आपण बघूया. तर बघा पहिला प्रश्न काय आहे, चार कॉमा नऊ कॉमा सोळा कॉमा डॅश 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 या रचनेचे पुढील तीन अंक आहेत. आपण बघा श्रेणी बघितली आहे. श्रेणीमध्ये बघा पहिला अंक काय दिला आहे, आता चार दिलेला आहे, दुसरा आहे नऊ, तिसरा आहे सोळा. तर यानंतर येणारे तीन अंक पुढचे काय आहेत ते आपल्याला बघायचे आहेत. एकदम साधा आहे. चार जो बघा, चार काय आहे, दोनचा वर्ग आहे, आहे ना, दोनचा वर्ग आहे चार. तीनचा वर्ग काय आहे, नऊ आहे. पुढे चारचा वर्ग काय आहे, सोळा आहे. मग पुढे काय येईल, पाचचा वर्ग. दोनचा वर्ग चार झाला, तीनचा वर्ग झाला नऊ, चारचा वर्ग झाला सोळा. पुढील पाचचा वर्ग पंचवीस. पुढे काय येईल नंतर सहाचा वर्ग, सहाचा वर्ग किती असतो, छत्तीस. नंतर सातचा वर्ग, सातचा वर्ग किती असतो, एकोणपन्नास. बघा पुढे काय येतील, पंचवीस, छत्तीस, एकोणपन्नास. बघा कुठल्या ऑप्शनमध्ये आहे, पंचवीस, छत्तीस, एकोणपन्नास, सीमध्ये आहे. म्हणजे पहिल्याचं उत्तर काय आलं, सी आलेलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा बघा, पुढील आकृतीबंधाचे निरीक्षण करा व प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी योग्य संख्या शोधा. बघा पहिली आकृती दिलेली आहे, त्रिकोणामध्ये दिलेला आहे चार, त्रिकोणाच्या बाहेर तीन दोन चार दिलेलं आहे. इथं बघा पंधरा आहेत, तेरा आहेत आणि खाली तीन दिलेलं आहे, आतमध्ये सहा आहे. इकडे सतरा आहेत, तेरा आहेत, इथं दोन दिलेले आहेत, खाली आतमध्ये आहेत आठ. इथं बारा आहेत, दहा आहेत, आतमध्ये दिलेले आहे दोन. बघा हे संख्या श्रेणीचाच प्रकार असतो. बघा पहिल्या त्रिकोणामध्ये जर मी विचार केला, इथं तीन, इथं दोन, इथं चार आणि आतमध्ये काहीतरी करून चार येतील, बरोबर आहे. मग आता मी बेरीज जर करून पाहिली, तीन अधिक चार सात होतात, सातमध्ये दोन मिळवले नऊ, उत्तर चार नाही आलं. पुढे बघा तीन आणि दोनचा जर गुणाकार केला, तीन दोन्ही सहा, बरोबर आहे. सहामधून चार जर काढले तरी चार नाही आहेत. बघा याच्यामध्ये मी असं करतो, तीनामधून जर दोन वजा केले तर उत्तर किती येते बघा, तीन वजा दोन किती येते उत्तर, एक. आणि एक गुणेला जर हा चार केला, एक गुणेला जर चार केला तर उत्तर किती आलं, चार. म्हणजे या दोघांची काय आहे वजाबाकी, आणि जी वजाबाकी येईल त्याला गुणेला ही इकडची संख्या चार. ठीक आहे, बघू याच्यामध्ये तेच आहे का दुसऱ्या याच्यामध्ये.
इथं बघा किती, पंधरा, इथं आहे तेरा, इथं तीन, इथं सहा. या दोघांची वजाबाकी, पंधरातून तेरा गेले किती राहिले दोन, आणि दोन गुणेला आपल्या खालची संख्या घ्यायला लागेल तीन, सहा आले, बरोबर आहे, सहा आले. ठीक आहे, पुढच्या जो उदाहरण आहे, पुढे काय दिलेलं आहे, सतरा आहेत, इकडे आहेत तेरा, इकडे आहेत दोन, परत सतरामधून दोन गेले किती राहिले चार, बरोबर ना, आणि चार गुणेला दोन बरोबर उत्तर आठ येते, आठ आहे कंसामध्ये, त्रिकोणामध्ये. ठीक आहे, मग चौथ्या याच्यामध्ये आपल्याला सेम तसंच करावं लागेल. तर मी याला थोडंसं रब करून घेतो. बघा चौथ्या याच्यामध्ये पण आपल्याला तीच कन्सेप्ट यूज करावं लागेल. तर चौथ्या याच्यामध्ये परत बारामधून दहा जातील, आहे ना, बारामधून दहा जातील, त्रिकोण काढण्याची गरज नाही, पण आपण समजण्यासाठी काढूया. बारा, दहा आणि दोन, या बारामधून दहा गेले किती राहिले दोन, आणि दोनला हा दोन गुणेला म्हणजेच गुणेला दोन बरोबर उत्तर किती येईल चार, म्हणजे या त्रिकोणामध्ये उत्तर किती येईल चार. मग बघा दुसऱ्याचं उत्तर काय भेटलं आपल्याला, चार भेटलेलं आहे. ठीक आहे, अशा तऱ्हेने आपला दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर काय आलं चार. तर बघा तिसरं उदाहरण आहे, इथं हे चार आहेत, चार कॉमा सात कॉमा अकरा कॉमा अठरा कॉमा एकोणतीस या मालिकेतील पुढचे पद आहे. मग बघा इथं आपण चार घेतला, नंतर सात घेतला, नंतर अकरा, नंतर अठरा, नंतर एकोणतीस. या मालिकेमध्ये इथं काय येईल हे आपल्याला विचारलेलं आहे. तर आपण काय करतो, वजाबाकी करतो. सातातून चार गेले किती राहिले तीन, अकरातून सात गेले किती राहिले चार, अठरातून अकरा गेले किती राहिले सात, आणि इथं जर काढले एकोणतीसमधून अठरा काढले तर नऊ. आता खाली कितीचा फरक येतो इथे, तर तीनचा, चारचा, सातचा, नऊचा. म्हणजे याच्यामध्ये आपल्याला समजून नाही उरायला की काय होत आहे, बरोबर आहे. म्हणजे इथं तीनचा, चारचा, इथं पाचचा पाहिजे होता, सहाचा फरक पाहिजे होता, पण याच्यामध्ये आपल्याला सिक्वेन्स समजून नाही उरायला काय होत आहे. तर मग याच्यासाठी आणखी दुसरं आपल्याला दिमाग लावावं लागेल. तर बघा मी एक दिमाग असा लावतो, बरोबर आहे. बघा दिमाग असा लावतो, बघा चार आणि नंतर आहे सात, बरोबर आहे. आता चार आणि सातची बेरीज केली तर सात आणि चार किती होतात, चार अधिक सात अकरा भेटले, बरोबर आहे. सात आणि अकराची जर बेरीज केली, सात अधिक अकरा बरोबर किती भेटले अठरा, राईट, येऊ राहिलं. मग अकरा आणि अठराची जर बेरीज केली, अकरा अधिक अठरा बरोबर आठ आणि एक नऊ, एक आणि एक दोन, एकोणतीस आले, बरोबर आहे. मग पुढची संख्या काढण्यासाठी अठरा अधिक एकोणतीस करावं लागतील. अठरा अधिक एकोणतीस, नऊ आठ सतराशे सात, हातचा आला एक, दोन आणि तीन आणि एक चार, उत्तर येईल सत्तेचाळीस. बघा ऑप्शनमध्ये आहे का सत्तेचाळीस, म्हणजे तिसऱ्याचं उत्तर काय आलं सत्तेचाळीस. ठीक आहे, म्हणजे चार आणि सातची बेरीज झाली अकरा, सात आणि अकराची बेरीज झाली अठरा, अठरा आणि अकराची बेरीज झाली एकोणतीस, आणि एकोणतीस आणि अठराची बेरीज झाली सत्तेचाळीस. ठीक आहे, अशा तऱ्हेने हे तिसरं उदाहरण होतं. चौथा प्रश्न आपण बघूया.
चौथा प्रश्न बघा, दहा गुणिला दहा अधिक चौकोटी कंसामध्ये शंभर भागेला महिरपी कंसामध्ये शंभर वजा साध्या कंसामध्ये पन्नास वजा तीन गुणिला दहा. ठीक आहे, हा रेगी कंस दिलेला आहे. रेगी कंस कधी पण आधी सोडवा लागतो, मग आधी सोडून घेऊया आपण. दहा गुणिला दहा अधिक किती आहे चारशे भागेला महिरपी कंस शंभर वजा पन्नास, ठीक आहे, मायनस तीन गुणिला दहा किती झाले रे, तीस झाले, बरोबर ना. हे सोडवलं आपण पहिले. ठीक आहे, पुढे सोडूया. दहा गुणिला दहा अधिक चारशे भागेला मयुरी कंसामध्ये शंभर मायनस पन्नास मायनस तीस किती झाले वीस. पुढे दहा गुणिला दहा अधिक चारशे वजा वजा शंभर मायनस वीस किती झाले ऐंशी. पुढे दहा गुणिला दहा अधिक हे भागाकार चिन्ह बरोबर, ऐंशीने जर चारशेला भागलं आठ पंचेचाळीस म्हणजे भाग जाईल आपला पाचाचा आहे ना. ऐंशी भाग चारशे भागेला ऐंशी जर केलं तर भाग किती जाईल पाचाचा. पुढे गुणाकार करावा लागेल, दहा गुणिला दहा किती होतील शंभर अधिक पाच बरोबर उत्तर किती येईल एकशे पाच. म्हणजेच चौथ्याचं उत्तर आलं आपलं डी. ठीक आहे, बघा हे उदाहरण कोणत्या पद्धतीनुसार होतं, पदावलीचं होतं. आपल्याला माहीत आहे पदावली सोडवताना कंचे भागू बेव हा नियम लावा लागतो आणि त्या पद्धतीनुसार आपण आता डायरेक्ट सॉल्व करत आहे, कारण या अगोदर त्याचा आपण बेसिक बघितलेला आहे आणि स्वाध्याय सात पॉईंट एक जो आहे तो पूर्ण त्या पदावलीच्या उदाहरणावरती तो सुद्धा आपण घेतलेला आहे, त्यामुळे मी जास्त काही सांगितलं नाही. म्हणजेच आपण काय करतो, सर्वात लहान कंस सोडवतो, मग याच्यामध्ये रेगी कंस होतात तर ते आधी सोडून घेतलं. तीन गुणिला दहा तीस, मग पन्नासमधून तीस गेले वीस राहिले, मग शंभर मायनस वीस झाले ऐंशी, ऐंशीनं चारशेला भागलं पाच उत्तर आलं. मग गुणाकार पहिले करावा लागेल, दहा गुणिला दहा शंभर अधिक पाच उत्तर किती आलं एकशे पाच. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण बघूया. बघा, एका राजमार्गावरील अ आणि ई या दोन शहरातील अंतर दोनशे वीस किलोमीटर आहे. ब या ठिकाणी हॉटेल आहे व ड या ठिकाणी दवाखाना आहे. जर ब या ठिकाणी एका वाहनास अपघात झाला तर वैद्यकीय मदत मिळवण्यासाठी जखमी माणसाला किती अंतर न्यावे लागेल? ठीक आहे, तर बघा अ आणि ई याच्यामधलं अंतर किती आहे दोनशे वीस. बघा हा आहे अ, हा ई आणि हे टोटल अंतर जे आहे या इथपर्यंत, हे जे दोघांचं जर अंतर आहे हे किती दिलं आहे त्यांनी दोनशे वीस किलोमीटर.
दोनशे वीस किलोमीटर, बरोबर. आता दोनशे वीस किलोमीटर आहे, तर आपण रेषा मोजू बरे किती, तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस वीस बावीस. ठीक आहे, बावीस रेषा आहेत ना. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस, तेवीस रेषा आहेत. म्हणजे यामधला अंतर किती आहे रे भाई? दोनशे अ पासून ई पर्यंतचं अंतर किती आहे? दोनशे वीस किलोमीटर आहे. किती आहे? दोनशे वीस. म्हणजे हे मधलं अंतर किती आहे? दोनशे वीस किलोमीटर आहे. म्हणजे इथून तर इथपर्यंतचं अंतर किती आहे? दहा किलोमीटर आहे. अ पासून तर या पहिल्या रेघेपर्यंतचं अंतर किती आहे? दहा किलोमीटर. मग त्यांनी काय म्हटलं, ब या ठिकाणी हॉटेल आहे, या ब या ठिकाणी काय आहे? हॉटेल आहे, बरोबर आहे. आणि ड या ठिकाणी आहे दवाखाना, इथं जो आहे ड या ठिकाणी दवाखाना आहे. जर ब या ठिकाणी एका वाहनास अपघात झाला तर वैद्यकीय मदत मिळवण्यासाठी जखमी माणसाला किती अंतर न्यावे लागेल, हा प्रश्न आपल्याला बघायचा आहे. वैद्यकीय मदत मिळवण्यासाठी जखमी माणसाला किती अंतर न्यावे लागेल? तर बघा सात पॉईंट दोनचं पाचव्याचं उत्तर आहे सी, बरोबर. वैद्यकीय मदत मिळण्यासाठी आपल्याला काय म्हटलेलं आहे, जखमी माणसाला किती अंतर न्यावं लागेल. आता ब या ठिकाणी हॉटेल आहे आणि ब या ठिकाणी झाला अपघात आणि आपल्याला ड पर्यंत जायचं आहे, म्हणजे ब पासून तर ड पर्यंत संख्या मोजा, म्हणजे रेषा मोजा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, म्हणजेच बारा आहेत, म्हणजेच किती आहेत ते एकशे वीस किलोमीटर, म्हणजेच किती आहेत ते एकशे वीस किलोमीटर, एकशे वीस किलोमीटर. म्हणजेच पाचव्याचं उत्तर काय आलेलं आहे? सी आलेलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बारा पंधरा एकोणीस चोवीस तीस या मालिकेतील पुढील पद आहे. बघा बारा, नेक्स्ट आहे पंधरा, त्याच्यानंतर आहे एकोणीस, त्याच्यानंतर आहे चोवीस, त्याच्यानंतर आहे तीस. तर इथं काय संख्या असेल ते बघावं लागेल. वजाबाकी करून पहा पहिले. पंधरामधून बारा गेले राहिले तीन, एकोणीसमधून पंधरा गेले राहिले चार, चोवीसमधून एकोणीस गेले राहिले पाच, तीसमधून चोवीस गेले राहिले सहा. बरोबर आहे. सिक्वेन्स भेटला आपल्याला तीन, इथं चार, इथं पाच, इथं सहा, म्हणजे इथं किती जाईल? सात जाईल. म्हणजे तीसमध्ये सात मिळवले तर इथली संख्या भेटेल, म्हणजे तीसमध्ये सात मिळवले तर इथे किती होतील? सदोतीस. म्हणजे सहाव्याचं उत्तर आलं पहिलं. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण बघूया. बघा, आग काड्यांनी बनवलेल्या पुढील त्रिकोणाच्या आकृतीबंधाचे निरीक्षण करा.
बघा, एक त्रिकोण आहे, किती काळ्या लागल्या त्याला? तीन. दोन त्रिकोण आहेत पाच, याच्यामध्ये किती त्रिकोण आहेत? तीन. किती काळ्या लागल्या? सात. याच्यामध्ये किती आहेत? एक, दोन, तीन, चार त्रिकोण आहेत, किती काळ्या लागल्या? नऊ. इथे दिलेलं आहे त्यांनी. त्रिकोणाची संख्या जर एक असेल तर तीन काळे लागतात, दोन असेल तर पाच लागतात, तीन असेल तर सात, चार असेल तर नऊ. तर दहा त्रिकोण बनवण्यासाठी किती काळ्या लागतील असे तुम्हाला वाटते? एकदम सोपा प्रश्न आहे, याच्यावर काही जायचं नाही, याच्यानुसारच आपण करू शकतो. एक त्रिकोण असेल तर तीन, दोन असेल तर पाच, तीन असेल तर सात, चार असेल तर नऊ. आता खाली बघा, तीन नंतर काय आलं? पाच आलं दोन त्रिकोणासाठी, पाच नंतर सात आलं तीन त्रिकोणासाठी, सात नंतर नऊ आलं. म्हणजे हे काय आहेत? विषम संख्या आहेत. तीन नंतर पाच, पाच नंतर सात, सात नंतर नऊ. म्हणजे जर पाच त्रिकोण तयार करायचे असतील तर नऊ नंतर किती लागतील काड्या? अकरा लागतील. सहा त्रिकोण तयार करायचे असतील तर किती लागतील? तेरा. सात त्रिकोण तयार करायचे असतील तर किती लागतील? पंधरा. आठ त्रिकोण तयार करायचे असले लागतील सतरा. नऊ त्रिकोण तयार करायचे असतील तर लागतील एकोणीस काड्या आणि दहा त्रिकोण तयार करायचे असतील तर लागतील एकवीस काड्या. कारण हे खाली विषम संख्या आहे, तीन, पाच, सात, नऊ, नंतर पुढे काय येईल? अकरा, तेरा, पंधरा, सतरा, एकोणीस, एकवीस. मग आपल्याला काय म्हटलं त्यांनी? दहा त्रिकोण. मग दहा त्रि त्रिकोण तयार करण्यासाठी किती काळ्या लागतील? एकवीस काळ्या. म्हणजे सातव्याचं उत्तर काय आलं? सी आलेलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघा, हा तर एकदम सोपी प्रश्न आहे. दोनशे त्रेचाळीस गुणिला तीन गुणिला दोनचा वर्ग गुणिला पाचचा वर्ग गुणिला शून्य गुणिला चार. ठीक आहे, सगळ्या गुणाकारामध्ये संख्या आहेत आणि मध्ये काय आलं? शून्य. शून्यनं कोणत्याही संख्येला गुणलं असता उत्तर शून्यच येते, म्हणजे आठव्याचं उत्तर काय आलं? शून्य. आहे की नाही? सॉल्व करून करत बसण्याची गरज नाही. तुम्ही किती मोठा या तिघांचा गुणाकार आला, ठीक आहे, जो पण येईल त्याने शून्याला गुणलं उत्तर शून्य येईल, बरोबर आहे. आणि शून्य गुण्याला चार परत उत्तर शून्यच येईल, म्हणजे आठव्याचं उत्तर काय आलं? शून्य. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण बघूया. जर एक्स अपॉन पंचवीस बरोबर एकशे शहाण्णव अपॉन एक्स असेल तर एक्स बरोबर किती? ठीक आहे, सोपे आहे. एक्स काढायचा आहे. एक्स अपॉन पंचवीस बरोबर एकशे शहाण्णव भागेला एक्स. एक्सची किंमत काढायची आहे, तिरपा गुणाकार करू. एक्स गुणेला एक्स, हा गुणाकार आणि हा गुणाकार. एक्स गुणेला एक्स काय होईल रे? एक्सचा वर्ग बरोबर पंचवीस गुणेला एकशे शहाण्णव होईल. पंचवीस गुणेला एकशे शहाण्णव. ठीक आहे, सोपं सांगतो बघा. एक्सची किंमत काढायची आहे, एक्सची किंमत काढायची आहे, आपल्याला एक्स वर्ग दिलेला आहे, म्हणजे या एक्सचं काय घ्यायला लागेल? वर्गमूळ. म्हणजे एक्सची जे किंमत काढायचं असेल पंचवीस गुणेला एकशे शहाण्णव जो आहे त्याचा गुणाकार घ्यायला लागेल. मग पंचवीस गुणेला एकशे शहाण्णव हे वर्गमुळात आले.
तो गुणाकार मी करत नाही कारण पंचवीस आणि एकशे शहाण्णवचा वर्ग मला माहीत आहे. पुढे तो मोठी संख्या होईल आणि वेळ पण जाईल. एक्स बरोबर वर्गमुळात पंचवीस गुणिले एकशे शहाण्णव, मग एक्स बरोबर ठीक आहे पंचवीसचा वर्गमूळ किती रे पाच गुणिला एकशे शहाण्णव कशाचा वर्ग आहे चौदाचा, म्हणजे एक्स बरोबर पाच गुणिला चौदा, पाच गुणिला चौदा म्हणजे चौदा पंच सत्तर, म्हणजे एक्सची किंमत आली सत्तर. तर नव्याचं उत्तर आलं बी. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण बघूया. सहा ए गुणिला आठ बरोबर बी सी चार, तर ए बी व सीच्या अनुक्रमे किमती आहे. बघा काय म्हटलेलं आहे, सहा ए गुणिला आठ बरोबर काय म्हटलं आहे बी सी आणि चार. ठीक आहे, आता बघा तर ए आणि बी आणि सी याच्या किमती त्यांनी अनुक्रमे खाली दिलेल्या आहेत ते बघायचे आहे. आता बघा आठने जर या एनला एला जर गुणलं तर त्याचा गुणाकार संख्येच्या एकस्थानी चार येणारी संख्या होते. मग आठचा पाळा बघा आठ एक चोवीस होतात म्हणजे संख्येच्या एकस्थानी किती येतात चार, आणि आठी आठी होतात चौसष्ट, बरोबर ना. त्याच्या एकस्थानी किती येते परत चार येते. म्हणजे आठने जर एला गुणलं म्हणजे तीनने जर गुणलं तर चोवीस येतात म्हणजे संख्येच्या एकस्थानी चार येते, आणि आठने जर समजा एला म्हणजेच आठने आठला गुणलं तर चौसष्ट येतात. आता मी ट्राय करून बघतो, सहाच्या सहा आहे, एच्या ठिकाणी जर तीन टाकला गुणेला आठ केलं तर किती येईल आठ एक चोवीसशे चार, हातचे आले दोन, बरोबर आहे. आठ सहा अठ्ठेचाळीस आणि दोन पन्नास, उत्तर येईल पाच पाचशे चार, बरोबर. मग इथं होता ए, इथं होता सी, इथं होता बी, बरोबर आहे. आता बघा तीन पाच आणि शून्य, एची किंमत भेटू राहिली तीन, बीची किंमत भेटू राहिली पाच आणि सीची किंमत भेटू राहिली शून्य. जर आपण ए बरोबर तीन टाकला तर ठीक आहे, ए बरोबर तीन टाकला तर बघा एची किंमत तीन, बीची पाच आणि सीची शून्य. बघा एची किंमत तीन, बीची पाच आणि सीची शून्य, हे पहिलं उत्तर येते जर आपण ए बरोबर तीन घेतला तर. आणि सपोज ए बरोबर जर आपण आठ घेतला, आठ गुणिला आठ, बरोबर ना, कारण एच्या ठिकाणी आपण आठ टाकला कारण आठी आठी चौसष्ट संख्येच्या एकस्थानी चार येणार संख्या पाहिजे. आठी आठी चौसष्ट चार, हातचे आले सहा, आठ सहा अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि सात चौपन्न होतील, बरोबर आहे. पाच चार चार आहे का कुठं ऑप्शनमध्ये बघा चार नाहीच आहे, म्हणजे आपल्याला काय घ्यायला लागेल ए बरोबर तीन घ्यावं लागेल आणि ए बरोबर तीन घेतल्यानंतर आपल्याला बीचे आणि सीच्या किमती भेटतील, म्हणजे दहाव्याचं उत्तर आलं आपलं पहिलं. अशा तऱ्हेनं आपण हे सॉल्व करू शकतो. ठीक आहे, अशा तऱ्हेनं आपण सात पॉईंट दोन हे स्वाध्याय घेतलेला आहे. या अगोदर मी स्वाध्याय सात पॉईंट एक आणि गणितीय पदावलीच्या सरलीकरणाचं बेसिक घेतलेलं आहे. ज्यांनी कोणी ते व्हिडिओ बघितले नसतील त्यांच्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्या व्हिडिओची लिंक टाकत आहे, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही ते आधी बघून घ्यायचे आहेत, त्यानंतरच पुढे यायचं आहे, अन्यथा तुम्हाला हे सर्व काही समजणार नाही आहे. ठीक आहे, आणि अगोदर झालेले मॅथ्सचे जे पण आपले टॉपिक्स आहेत त्या सर्व व्हिडिओच्या लिंक्स मी तुम्हाला या व्हिडिओचे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देत आहे, त्यासुद्धा तुम्ही बघून घ्यायच्या आहेत. माझे लेक्चर जर तुम्हाला आवडत असतील तर Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. आजच्या लेक्चरमध्ये इथंच थांबूया.